गेवराईत झालेल्या मुसळधार पावसाने अनेकांच्या घरात पाणी घुसले तर काहींचे दुकानातही पाणी घुसले. त्यांना धीर देण्यासाठी व त्यांचे अश्रू पुसण्यासाठी माजी आमदार अमरसिंह पंडित यांनी येऊन त्या नागरिकांना धीर दिला. तसेच नदीत झालेल्या अतिक्रमणामुळे नदीतील पाणी हे वस्तीत घुसले आहे.
आता तुम्ही पहा, जे पलीकडे गेलेले त्याच्यातही पाणी गेलं असेल. हे जे अगदी नदीच्या जवळ गेलेले लोक, हा मला लोक म्हणले होते तिकडून या, पण मी मुद्दाम इकडून याच्यासाठी आलो की इकडं कळलं पाहिजे. तिकडचं कसं आहे, थोडा चढ असल्यासारखं आहे, तिकडं जास्त नसेल. जे काही त्रास होत असेल ते इकडं जास्त असेल. हो,
तिकडे सगळे पाण्या दुकान आहे.
नदीचं मग इकडलं खड्डा नाही का आपलं शेड करलं. इकून इकून त्या आप्पाच्या पोळीतून, आप्पाच्या पोळीतून, मान्याच्या पोळीतून ये, गावड्याच्या आप्पाच्या पोळीतून ये आणि मान्याच्या पोळीतून ये, अशी ये. हा ये लवकर. हा बाई.
मार चॉक देऊन मार.